तपोवन परिसरामधल्या साधूग्रामची पाहणी करण्यासाठी आता गिरीश महाजन या ठिकाणी पोहोचलेले आणि काल याच परिसरामध्ये झाडं तोडण्यासाठी वृक्षप्रेमी प्रेमींनी विरोध केलेला होता.
हे झाडं जेवढे काढले तेवढे आणि जेवढे शिफ्ट करता येतील, मोठी झाडं आहेत जेवढी शिफ्ट करता येतील तेवढे आपण शिफ्ट करू. तुम्ही शांतता समोर राहा, आपण तुम्ही सांगू की शिफ्ट करू, म्हणजे आम्ही सगळे काढून कापूनच टाकू आणि फेकून देऊ असं नाहीये.
झाडांना मिठी मारून चिपको आंदोलन देखील केलं होतं. या ठिकाणी जुनी झाडं तोडणार नाही असं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात
आमची भूमिका तीच नाही की झाडं झाकले पाहिजे, कापले
भाऊ, जर आपल्या
आलेलं
पाहिजे.
नाशिक महानगरपालिकेकडनं जर एक प्लॅन आला की हेच झाडं काढणार आहोत, एकदा सर्वेक्षण करून घेऊया आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करतो.
होतं. फक्त या ठिकाणी अठराशे झाडांचा सर्व्हे करण्यात आलेला आहे आणि जी झाडं दहा वर्षातली आहेत त्यांनाच तोडणार आहे, जी परदेशी
पण सर्वेक्षणाआधी तुम्ही जर झाडं काढत असाल तर कसं?
काढा नाही अजून त्या अजून तर ठीक आहे, अजून प्राधिकरणामध्ये विषय पण वनाचा अजून झालेला नाही,
प्रजातीची आहेत अशाच झाडांना तोडण्यात जाईल अशा प्रकारे सांगितलेलं होतं.
आता त्यांची सगळे ऑब्जेक्शन
अजून गेला नाही, अजून तर मिटिंग पण नाही त्यांची. फक्त यांनी यांचा प्रस्ताव ठेवलेला आहे मनपाने आणि अजून त्यावर चर्चा सुद्धा झाली नाही, ऑब्जेक्शन मागितलेले आहेत.
ऑब्जेक्शन मागितले.
मला वाटतं ते सगळं होईल. आमची भूमिका झाडं तर अगदी सर्रास तोडून टाका आणि इथे उजाड असं आमची अजिबात नाही आहे आणि कोणाचीही नाही, तशी तुमची पण नाही आमची पण नाही आहे.
नाही नाही तसं तर आम्ही मांडतही नाही आहे. नाही नाही तसं होतही नाही आहे.
आम्ही त्याबद्दल काही म्हणणारच नाही. पण मला वाटतं मागच्या वर्षी जे टेंट होते तेवढे ते लागले
आणि
ऑब्जेक्शनसाठी आम्हाला बोलवले, सोमवारी बोलवले.
पाहिजे की नाही, नाही तर मग आपण साधू संतांची व्यवस्था करणार कुठे? आपण आता आपल्याकडे असे पर्याय एवढ्या जागा नाहीत ना, आता चोपन्न एकर जागा आहे,
बरोबर आहे, खरं आहे ना.
तू ठेवतो
आपल्याला असं करता येणार नाही की जा तुम्ही कुठेतरी बाहेर गावाच्या राहून राहा.
त्याच्यामध्ये पण भाऊ आपण बोलू शकतो, परंतु आता एका एवढ्या शॉर्ट टाइम मध्ये सगळ्या
खांद्यावर.
हो नाही, बसा तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही बसा, बैठक करा,
गोष्टी डिस्कस नाही होऊ शकत, तुम्हालाही माहिती आहे.
दीपक
होईल ना, त्याला काही अडचण
बोलवलंय त्यांना सोमवारी.
दीपक फ्रेम मध्ये आलाय.
नाही.
आणि एक विनंती होती की आमच्या भाऊ कोणीतरी म्हटलं की आम्ही ऑनलाईन तक्रारी ऍक्सेप्ट करणार नाही.
कोण सगळे एक एक एकाची ऐकणार आम्ही गोष्टी काय ते.
आज डिजिटल इंडिया चालू आहे,
हम्म.
नाही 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 आमच्याकडे सहाशे मेल आलेली आहे.
प्रत्येक नाशिककर काही महापालिकेत येऊन
ईमेलची सगळे कोण असं तुम्ही म्हणजे चुकीची माहिती देऊ नका.
असं नाही आहे. किती किती तक्रारी आल्या आहेत?
कोणी
नाही नाही, तसं
सहाशे सातशे तक्रारी आहेत आपल्याकडे, ऑनलाईन आलेल्या आहेत.
सांगितलं तुम्हाला? अजिबात नाही. सगळे ईमेल आले आहेत. एक एकचा आम्ही हे
आता ऑफलाईन
झालं पाहिजे.
हिशोब घेतला.
बंदच आहे.
आणि सुनावणी जर इथेच झाली तर फार बरं होईल.
नाही, ते साईड ते सहाशे लोकांची अरेंजमेंट करण्यानंतर
मेरी टीचर
नाही नाही असं नाही, आपण आपण त्यांना सगळ्यांना
त्यांचे पाणी, टॉयलेट सगळं लागतो. मग ते आमच्या
नाही,
बोलवलं तर ते
हॉलमध्ये कसं
दोन तासासाठी होऊ शकतं तर असं केलं तर
काय काय
काय पाणी वाणी द्यावं लागते ना.
दोन तासासाठी इथेच झाले मेट चर्चासत्र वगैरे तपोवनामध्ये, साधुग्राममध्ये, हे बरं राहील.
कुठे? हां हां.
Zee चोवीस तास.